मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो की या सगळ्या घडामोडीमध्ये mumbai च्या marathi माणसाच्या लढ्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या महापालिकेसंदर्भात सुद्धा राज ठाकरे यांच्याशी तुमची थेट चर्चा होणार आहे का?
पण माझं तेच म्हणणं आहे की थेट चर्चा केली काय अडचण काय कोणाला?
हं. हा, काहीच अडचण नाही. हा प्रश्न विचारला जातोय.
मी आत मी हो, पण मी आत्ता फोन उचलून त्याला फोन करू शकतो, तो मला करू शकतो, आम्ही आत्ता भेटू शकतो. काय अडचण काय? अडचण काय? म्हणजे बाकीचे लोक एकमेकाला चोरून मारून भेटतात, आम्ही चोरून मारून भेटणाऱ्यातले नाही आहेत.
हं.
मगाशी जो तुम्ही मुलाखतीच्या सुरुवातीला बोललो ना की ठाकरे ब्रँड, आम्ही चोरून मारून काय करत नाही, भेटायचं तर उघड भेटू, काय अडचण काय कोणाला आणि आम्हाला तरी
maharashtraच्या प्रश्नासंदर्भात कधी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी चर्चा होते का?
नाही झालेली आहे आत्ता तरी. एकदा सुरुवातीला जाऊन त्यांना मी जो काही गुच्छ दिला होता,
त्याचंही फार मोठं राजकारण झालं.
हो पण ते मी एक ठीक आहे मी दे दिला, शेवटी आहे आता मुख्यमंत्री, मानू या ना मानू, आहे तर तुमच्याकडनं चांगलं व्हावं ही अपेक्षा आज सुद्धा आहे माझी.
कर्टसी, सौजन्य. maharashtraच्या भविष्याकडे आपण कशा पद्धतीनं पाहता?
आणि उलटं माझं तर म्हणणं आहे की आत्ता ज्या काही सगळ्या त्यांच्या सहकार्य मंत्र्यांच्या भानगडी लफडी कुलंगडी बाहेर येत आहेत ती त्यांनी मोडीत काढली पाहिजेत. हे मी त्यांना आमचे कधी काळीचे राजकीय मित्र म्हणून सांगतोय. त्यांनी हा माझा हे माझं मत, हा टोमणा नाही, हा सल्ला आहे,
<laughs>
हा टोमणा नाही आहे, हे त्यांना आधी स्पष्ट करतो, हा सल्ला आहे की त्यांनी मोडून काढलं पाहिजे.
हम्म.
जर ते नीती वगैरे सगळ्या गोष्टी पाळत असतील तर हे जे काय आजूबाजूला चाललेलं आहे अगदी त्यांच्या त्यांच्या प्रतिमेला तडा देणार हे काम आहे. म्हणजे काल सुद्धा जी बॅग तुम्हीच दाखवली, त्याच्यानंतर ते धक्काबुक्की चाललेली आहे, कुठे जमिनी लाटल्या जात आहेत, कुठे इनाम म्हणून जमीन दिली जाते, कुठे तीन हजार कोटीची चोरी सुप्रीम कोर्ट पकडून देते, हे सगळे जे काय चाललेलं आहे ह्याचे प्रमुख म्हणून शेवटी बदनाम देवेंद्र फडणवीस होत आहेत.
होय, हो, ते नेते आहेत सरकारचे.
म्हणूनच त्यांच्या आधिपत्याखाली हे भ्रष्टाचार, म्हणजे आपण जे म्हणतो ना दिव्याखाली अंधार, तसा हा प्रकार आहे का?
आज maharashtraच्या अनेक क्षेत्रात पिछेहाट होताना दिसते. maharashtraला भविष्य आहे का?
भविष्य नक्कीच आहे, असं काही खचून कसं चालेल? फक्त maharashtra जो मी म्हणेन लोकसभेच्या वेळेला जागा झाला होता तसा तो परत जागा झाला पाहिजे. नाहीतर त्यावेळेला आम्ही जे सांगत होतो की maharashtraतनं सगळे उद्योग गुजरातला नेले, सगळं आता marathi माणूस mumbai तनं म्हणा हा बाहेर काढला जातोय, आत्ता नाही जाग आली तर मग आपले डोळे कधीच उघडले नाही जाणार.
महा-
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news website. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.